आपण वर्तमानात लोकांशी कसे वागतो यावर आपले भविष्य अवलंबून असते. प्रत्येक वेळी पैशांची बचत करताना आपण माणुसकी तर विसरत नाही ना? पैसा पैसा करता करता स्वतःच एका कोशात तर अडकले जात नाही ना, याचा विचार करणे गरजेचे आहे. माणसातल्या माणुसकीतील गुंतवणूक आयुष्यात सर्वाधिक परतावा देते हे कायम लक्षात ठेवायचे. पैसे कमवत असताना पैशासोबतच माणसे जोडणे ही सर्वाधिक फायदेशीर गोष्ट आहे. माणुसकीतली गुंतवणूक. पैसा पैसा करता करता आपणही एकाच कोशात अडकून जातो. काही गोष्टी चांगल्या भावनेने सुरू झालेल्या असतात, त्या सुरू राहाव्या म्हणूनही हा लेखन प्रपंच. प्रायोरिटीज बदलल्या तरी आपल्यातली माणुसकी जगायला हवी. सुमित आणि माझी भेट 2011-12च्या दरम्यान झाली. आम्ही समवयस्क. एका कॉमन मित्राच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात भेटलो. दोघांचीही वाचनाच्या आवडीने गट्टी जमली. तो सांगलीत राहायचा. आई वडील दोघेही शिक्षक. पत्नी आणि हा खाजगी कंपनीत नोकरीला. शेतीभातीही पुरेशी. एकंदर टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंब. त्या दिवसानंतर परत कधी भेट नाही. पण अधूनमधून कोणते पुस्तक वाचतोय याबद्दल बोलायचो. अचानक एका रात्री 11:30 वाजता त्याचा फोन आला. वडील, आई आणि पत्नी यांचा अपघात झाला असून त्यांना नवी मुंबईतल्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. मी फोन ठेवला आणि तडक हॉस्पिटल गाठले. डॉक्टरांना भेटलो. सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. सुमितने पुढे सर्व सोपस्कार पार पाडले. मी आमची एक दोन माणसं त्याला सोबतीला दिली. पुढे काही दिवसात सर्वांना डिस्चार्ज मिळाला. परत जाताना मात्र वडिलांची एक जखम मोठी होती आणि त्यांचे वय अधिक आणि इतर शारीरिक आजारही असल्याने डॉक्टरांनी विशेष काळजी घ्यायला सांगितली. 4-8 दिवसांनी सुमितचा पुन्हा फोन आला. बाबांना इथेच एका दुसऱ्या डॉक्टरांना दाखवलं. त्यांनी एक औषध सांगितलंय, पण ते इथे मिळत नाही. मुंबईतून आपल्याला ते मिळेल का?
मी प्रिस्क्रिप्शन मागवून घेतले आणि माझ्या काही परिचितांकडे चौकशी केली, पण ते मिळाले नाही. तोही सर्व ठिकाणी चौकशी करत होता, पण कुठेच नव्हते. दुसऱ्या दिवशी मी सहज माझ्या ओळखीच्या एका डॉक्टरांना विचारले. ते म्हणाले, हे भारतात मिळणारच नाही. हवं असेल तर युरोपातून आपण मागवू शकतो. मी लगेच हो म्हणालो. अगदी काही दिवसातच ते आम्हाला मिळालेही. मी ताबडतोब ते सांगलीला पाठवून दिले. असेच ते औषध 2-3 वेळा त्याने मागितले. मग आम्ही ते पाठवून द्यायचो. एक दिवस त्याने मला विचारले, अरे हे औषध आम्हाला कुठेच मिळत नाही. आमचे डॉक्टरही म्हणाले की ते इथे मिळत नाही आणि तू कसं काय आणतोस? मग त्याला आम्ही नक्की काय करतोय ते सांगितले. तशी त्या औषधाची किंमत काही फार नव्हती, त्यामुळे मीही त्याच्याकडून ते पैसे घेतले नाहीत. परंतु या सर्व प्रकाराने तो अत्यंत आनंदी झाला. थोड्या दिवसातच त्याचे बाबाही पूर्ण बरे झाले होते. या प्रकरणानंतर पुढे मी व्यवसायात बिझी झालो होतो. तो सुद्धा त्याच्या आयुष्यात अडकला. पुढे 5-7 वर्ष भेटगाठ नाही. कधीतरी सणासुदीला मेसेज यायचे किंवा पुस्तकांचे फोटो आणि रिव्ह्यूज एकमेकांना देत असू. ब्रेक के बाद. साधारण 2017मध्ये आमची एक महत्त्वाची सरकारी टॅक्सची केस सुरू होती. मी प्रचंड तणावाखाली होतो, कारण बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही साहेब आम्हाला काही दाद लागू देत नव्हते. त्यांना जे हवे होते त्यासाठी मी तयार नव्हतो आणि माझ्या पेपर्सवर ते समाधानी नव्हते. बरं, भेटीची वेळ दिली तरी 2-3 तास बसवून ठेवून ते आमच्या लोकांना हात हलवत परत पाठवून देत. एक दिवस मीच कायम तो सोक्षमोक्ष लावायचा या हेतूने त्यांच्या ऑफिसमध्ये मी तसा बऱ्याचपैकी अभ्यास केलेला, तरीही रिस्क नको म्हणून आमच्या सीएलाही घेऊन गेलो. आमच्या फार काही चुका नव्हत्या, तरीही ते साहेब त्रास देत होते. आम्हालाही त्यांनी अगदी तशीच ट्रीटमेंट दिली. फक्त बसवून ठेवले. 4 वेळा आत जायचा प्रयत्न करूनही साधे केबिनमध्येही घेत नव्हते. कसेतरी 2-2.5 तासांनी आम्हाला आत बोलावले. परंतु काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत साहेब नव्हते हे माझ्या लक्षात आले. मग माझा आवाज बऱ्यापैकी चढला. मी जवळपास भांडायच्याच टप्प्यावर होतो. 5-10 मिनिटेच झाले असतील इतक्यात त्याच्या केबिनमध्ये त्यांचा शिपाई आला. मला वाटले आता हे हाकलतायत आपल्याला. मी शांत झालो. परंतु त्याने फक्त एक लग्नपत्रिका टेबलवर ठेवली आणि तो गेला.
माझी नजर त्या पत्रिकेवर गेली तर त्यावर निमंत्रक म्हणून सुमितचे नाव. मला काहीच समजेना. मी बळेच महत्त्वाचा फोन आलाय असे खोटेच सांगून ताबडतोब केबिनमधून बाहेर आलो. बाहेर येऊन लगेच सुमितला फोन लावून विचारले की तू अमुक अमुक साहेबांना ओळखतोस का? तर तो ताबडतोब म्हणाला, हो, ते माझ्या बाबांचे विद्यार्थी आहेत आणि माझेही चांगले संबंध आहेत. मी लगेच त्याला माझी पूर्ण स्टोरी सांगितले. हे ऐकताच सुमित मला म्हणाला, तू आता केबिनमध्ये जाऊ नको, मला 5-10 मिनिटे दे. मी आणि आमचे CA दोघेही बाहेर थांबलो. आमच्या CAला काहीच कळेना काय चाललंय ते. आणि काय आश्चर्य, 10व्या मिनिटाला स्वतः ते साहेब केबिनमधून बाहेर आले आणि तडक मला मिठीच मारली. वर हाताला धरून अत्यंत आदराने केबिनमध्ये घेऊन गेले. आमचे CA साहेब तर एकदम थंडगार पडले होते. त्यांनी नक्की काय चाललंय तेच कळत नव्हते. सुमित आणि त्यांच्या एकंदर कुटुंबियाबद्दल त्या साहेबांनी प्रचंड आदर होता. मग साहेबांनीच सांगितले की त्यांचा माध्यमिक शाळा ते महाविद्यालय हा सर्व खर्च सुमितच्या वडिलांनीच केलेला आहे. पुढे माझ्या त्यांच्याकडील कामाचे काय झाले हे मला सांगायची गरजच नाही. अत्यंत वायुवेगाने आमची रीतसर कामे पार पडली. तर शिवाय त्यांनी बरेच चांगले सल्लेही दिले. आमच्या ज्या ज्या चुका होत्या त्या त्या त्यांनी व्यवस्थित समजावून सांगितल्या. त्यामुळे पुढच्या काळात आमचे बरेच पैसेही वाचले आणि एकंदर आमच्या चुकाही लक्षात आल्या. त्या साहेबांबद्दल माझा गैरसमज होता की ते फक्त पैसे खाण्यासाठी आमचे काम करत नव्हते आणि त्यांना वाटायचे की ही कंपनी ढिली दिसतेय, यांना थोडे लटकवलेच बरे. दोघेही वेगवेगळ्या टोकाचे विचार करत राहिल्याने वाद मिटत नव्हता. पुढे गैरसमज दूर झाले आणि कामही व्यवस्थित पार पडले. आता या वादापेक्षा अधिक गरजेचा ठरतो तो वेगळा मुद्दा आणि तो आपण पाहूया. कोण कुठला सुमित, तो मला वाढदिवसाच्या पार्टीत भेटतो काय, पुढे त्याला मी मित्रत्वाच्या नात्याने थोडीफार मदत करतो काय, आणि मी ज्याच्याकडे पुढच्या 7-8 वर्षानंतर लाखो रुपयाच्या केससाठी भांडत असतो त्या माणसाची याचा अगदी तसाच माणुसकीचा कनेक्ट निघतो काय? कोणताही स्वार्थ नाही, गवगवा नाही की जातपात असूया नाही. तेव्हा कधी स्वप्नातही वाटले नव्हते हे असे काही होईल. हे सर्व आणि सर्व माणुसकी आणि फक्त माणुसकीच्या जादूचे प्रयोग आहेत. अपेक्षा ठेवूनच आपण एखाद्याची ओळख वाढवत असू तर लवकरच ते नाते संपून जाते.
निर्मळ, निर्भळ हे आजकालच्या काळात फार दुर्मिळ आहे. तरीही तिकडे स्कोप मोठा आहे. आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे? आपण वर्तमानात लोकांशी कसे वागतो यावर आपले भविष्य अवलंबून असते. प्रत्येक वेळी पैशांची बचत करताना आपण माणुसकी तर विसरत नाही ना? पैसा पैसा करता करता स्वतःच एका कोशात तर अडकले जात नाही ना, याचा विचार करणे गरजेचे आहे. माणसातल्या माणुसकीतील गुंतवणूक आयुष्यात सर्वाधिक परतावा देते, हे कायम लक्षात ठेवायचे. पैसे कमवत असताना पैशासोबतच माणसे जोडणे ही सर्वाधिक फायदेशीर गोष्ट आहे. आजही या गोष्टीतील एक एक संदर्भ आठवतो तेव्हा माणुसकीवरचा विश्वास अजून दृढ होत जातो. प्रफुल्ल वानखेडे यांचे गोष्ट पैशापाण्याची. सर्वांचे मनापासून धन्यवाद.